महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपची रणनीती आखण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. नागपूर, संभाजीनगरनंतर आता त्यांनी पश्चिम महाराष्ट्राकडे आपला मोर्चा वळवलेला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या ज्या जागा कमी झाल्या त्याचं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी अमित शहांकडून प्लॅनिंग सुरू आहे. परंतु अमित शहा यांचं लक्ष महाराष्ट्रावर असलं तरीसुद्धा मराठवाडा आणि विदर्भ या दोन प्रांतावरती अमित शहांचं लक्ष जरा विशेष आहे. कारण नागपूरमध्ये घेतलेल्या बैठकीमध्ये अमित शहांनी विदर्भाचं महत्त्व भाजपसाठी कसं महत्त्वाचं आहे, विदर्भ कशा पद्धतीने भाजपला सत्तेत पुन्हा एकदा आणू शकतो हे त्यांनी विशद केलं आहे. तर दुसरीकडे मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणामुळे जी आंदोलनं मराठवाड्यामध्ये होत आहेत त्या पार्श्वभूमीवरती अमित शहांनी मिशन मराठवाडासुद्धा सुरू केलं आहे. अमित शहांनी विदर्भ आणि मराठवाड्याकडे राजकीयदृष्ट्या जोर का लावला आहे, काय नेमकी भाजपची या दोन प्रांताबद्दलची प्लॅनिंग आहे, अमित शहा या दोन प्रांतामध्ये कशा पद्धतीने राजकीय प्लॅन आखू पाहतायत, भाजप आगामी निवडणुकीमध्ये इथे काय रणनीती आखू शकते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला विदर्भ महत्त्वाचा का आहे हे आपण पाहणार आहोतच, परंतु आता अमित शहा यांच्या डोक्यामध्ये विदर्भासाठी काय आखलंय हे आपण सुरुवातीला समजून घेऊयात. अमित शहा म्हणतायत की विदर्भामध्ये ज्या 62 विधानसभेच्या जागा आहेत त्यापैकी 45 जागा कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपला जिंकायच्या आहेत. 2014मध्ये भाजपने 62 पैकी 44 जागा जिंकलेल्या होत्या आणि भाजप पहिल्यांदाच भाजपचा मुख्यमंत्री झाला, भाजप राज्याच्या सत्तेमध्ये आलं. 2019मध्ये भाजपने 62 पैकी 29 जागा जिंकलेल्या होत्या. अर्थात विदर्भामध्ये भाजपच्या जागा कमी झाल्या आणि त्यामुळेच भाजपच्या ज्या एकूण जागा होत्या 122-23 जागा 2014मध्ये भाजप जिंकलेलं होतं आणि 2019मध्ये 106 जागा भाजप जिंकलं. अर्थात भाजपच्या विदर्भात जागा कमी झाल्या, त्याच्यामुळे एकूण जागेच्या संख्येमध्ये भाजपच्या फरक पडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसने 5 जागा जिंकत विदर्भामध्ये मुसंडी मारली, परिणामी भाजपला नागपूर आणि अकोला या दोन जागांवरती समाधान मानावं लागलं. त्याच्यामुळं 2014 आणि 2019 या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने लोकसभा निवडणूकसुद्धा असेल, ज्या पद्धतीने भाजपला विदर्भामध्ये यश मिळालेलं होतं तेच यश पुन्हा मिळवण्यासाठी अमित शहांनी कंबर कसलेली आहे आणि त्यासाठीच त्यांनी भाजपच्या नेत्यांना कामाला लावलेलं आहे. आता विदर्भ हा भाजपसाठी महत्त्वाचा का आहे? अर्थातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भाजपची मातृसंघटना आहे, या संघटनेचं मुख्यालय हे नागपूरमध्ये आहे, महाराष्ट्राची ती उपराजधानी आहे. हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये होत असतं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे नागपूरचे खासदार आहेत, ते विदर्भातून येतात, भाजपचे मोठे नेते मानले जातात, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्षसुद्धा राहिलेले आहेत. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सुद्धा नागपुरातून येतात, नागपूर शहरमध्ये ते आमदार आहेत.
राज्याच्या आता ते यापूर्वी ते मुख्यमंत्री राहिले आहेत, आता सरकारमध्ये ते उपमुख्यमंत्री आहेत. चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा नागपुरातून येतात, माजी मंत्री आहेत, आता ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यामुळं मोठ्या नेत्यांचा जो चंक आहे भाजपचा तो प्रामुख्याने नागपूर आणि विदर्भातून येतो, त्याच्यामुळे सुद्धा विदर्भ हा भाजपसाठी महत्त्वाचा आहे. आणि ज्या पद्धतीने गेल्या दोन निवडणुकांमध्ये विदर्भामध्ये भाजपच्या जागा कमी झाल्या, 44 आणि 29, अशा पद्धतीने आता अमित शहांनी पुन्हा एकदा कार्यकर्त्यांमध्ये स्फुरण पेटवण्याचा प्रयत्न केलेला आहे, चढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. 45 जागा जिंकण्याचा चंक हा अमित शहांनी बांधलेला आहे. नागपुरामधील पदाधिकारी, कार्यकर्ते, नेत्यांच्या बैठकीमध्ये त्यांनी हे बोलून सुद्धा दाखवलं आणि आगामी निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने आपला परफॉर्मन्स असेल याबाबतची सुद्धा त्यांनी कल्पना दिली आणि नेत्यांना एक प्रकारे मोटिवेट करण्याचा प्रयत्न केला. DMK पॅटर्नची चर्चा विदर्भामध्ये सातत्याने होत असते लोकसभा निवडणुकीमध्ये. DMK म्हणजे अर्थातच दलित, मुस्लिम आणि कुणबी या फॅक्टरमुळे भाजपला फटका बसल्याचं पाहायला मिळालेलं होतं. अनेक जाणकारांनी याबद्दलचे अंदाजसुद्धा वर्तवलेले होते, परंतु आता या DMK पॅटर्नला काउंटर करण्यासाठी सुद्धा भाजपकडून प्लॅनिंग सुरू असल्याचं समजतं. आता आपण हे विदर्भाबद्दल बघितलं, पण मराठवाडा जो सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणातील अत्यंत ज्वलंत प्रश्न घेऊन पुढे जातोय, मराठा आरक्षण आणि त्याला काउंटर म्हणून OBC आंदोलन आणि उपोषण सुरू झालेलं आहे. अर्थात याचं केंद्र जालना, संभाजीनगर किंवा बीड असेल, परंतु या दोन महत्त्वाच्या आंदोलनांचं राजकीय प्रभाव आपण ज्याला म्हणू तो संपूर्ण मराठवाड्यातील 8 जिल्ह्यामध्ये होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मराठवाड्यामध्ये 8 जिल्हे आहेत. या 8 जिल्ह्यांमध्ये 46 विधानसभा मतदारसंघ आहेत, 46 आमदार आहेत आणि या 46 पैकी 16 ठिकाणी भाजपचे आमदार आहेत आणि या 16 पैकी 11 ठिकाणी भाजपचे मराठा आमदार आहेत. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन असेल किंवा वेगवेगळ्या फॅक्टरवरती कांदा प्रश्न असेल किंवा दूध प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नावरून लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला मोठा फटका बसलेला होता. अनेक वेळचे खासदार, केंद्रात मंत्री झाले रावसाहेब दानवे यांचा जालन्यातून पराभव झाला, कल्याण काळे तिथे जिंकले. बीडमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाला, सुधाकर शृंगारे यांचा लातूरमध्ये पराभव झालेला होता आणि नांदेडमध्ये प्रतापराव चिखलीकर यांचा पराभव झाला. अशोक चव्हाण यांना सोबत घेऊन सुद्धा काँग्रेसचे वसंत चव्हाण तिथून निवडून आले. अनेक महत्त्वाच्या जागा भाजपने मराठवाड्यामध्ये गमावलेल्या होत्या. त्याच्यामुळं जितकं लक्ष अमित शहांचं विदर्भावरती आहे किंबहुना तेवढंच लक्ष हे मराठवाड्यावरती सुद्धा भाजपचं आणि परिणामी अमित शहा यांचं आहे. तर अमित शहांनी मराठवाड्याबद्दल काय प्लॅन केला आहे, तर एकूण 46 जागा आहेत. या 46 जागांपैकी 30 जागा जिंकण्याचा निर्धार हा अमित शहा यांनी भाजपच्या माध्यमातून केलेला आहे आणि त्यांनी त्याच्यासाठी पंकजा मुंडे असतील, रावसाहेब दानवे असतील, अशोक चव्हाण असतील यांसारखे भाजपचे जे मातब्बर नेते आहेत यांना कमाला लावलेला आहे. अर्थात सगळ्यांना माहिती आहे की भाजपची जी निवडणूक कमिटी आहे यावरती रावसाहेब दानवे हे प्रमुख आहेत, त्याच्यामुळं त्यांच्यावर महाराष्ट्राची जबाबदारी असली तरीसुद्धा प्रामुख्याने मराठवाड्याची जबाबदारीसुद्धा रावसाहेब दानवे यांच्यावरती असणार आहे. आणि भाजपने विधान परिषदेवरती आमदार करून पंकजा मुंडे यांनासुद्धा पुन्हा एकदा मराठवाड्याच्या राजकारणामध्ये ॲक्टिव्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दुसरीकडे मराठा आंदोलन असेल किंवा जरांगेंची भूमिका असेल ज्याच्यामुळे भाजपची सातत्याने कोंडी होत असते, त्याच्यावर सुद्धा काय करावं, कशा पद्धतीने भूमिका घ्यावी, कशा पद्धतीने गोष्टी पुढे न्याव्यात, नरेटिव्ह कशाबद्दल ज्याची सातत्याने चर्चा होत असते, ह्याच्याबाबत सुद्धा अमित शहा यांनी भाजपच्या नेत्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आपला मराठवाडा आणि विदर्भाचा प्लॅन सांगताना अमित शहांनी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तिथे उपस्थित केलेला होता नागपूरच्या बैठकीमध्ये, की भाजपच्या नेत्यांमधील अंतर्गत गटबाजीचा. ज्या पद्धतीने आपण बघितलं, प्रकाश मेहता असतील, किरीट सोमय्या असतील किंवा अन्य भाजपचे नेते असतील, ज्यांनी उघडपणे भाजपच्या नेत्यांबद्दलची नाराजी, राग व्यक्त करून दाखवलेली होती. आणि नागपूरच्या बैठकीमध्ये अमित शहांनी पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी गटबाजी आणि त्यांची भांडणं ही मिटवायला हवीत, मनधरणीसाठी कुणाच्या घरी यावं लागेल असं काम करू नका, मागणाऱ्याला भाजप काही देत नाही आणि न मागणाऱ्याला गोष्टी मिळत जातात, तिकीट मिळालं नाही म्हणून नाराजी ही गोष्ट मी खपवून घेणार नाही. आता या दोन प्रांतांचा प्लॅन अमित शहांनी सांगितला आणि याच्याबरोबर भाजपच्या नेत्यांना सुद्धा एक प्रकारे सूचना, ताकीद, इशारा देण्याचं काम सुद्धा अमित शहा यांनी केलेलं आहे. आणि यानंतर अमित शहा हे उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र या दोन प्रांताबद्दल निवडणुकीची रणनीती आखण्यासाठी दौऱ्यावरती निघालेले आहेत. अमित शहांच्या दौऱ्याबद्दल, भाजपच्या प्लॅनिंगबद्दल, मराठवाड्यामध्ये कशा पद्धतीचं निवडणुकीचा निकाल असू शकतो, कशा पद्धतीने समीकरणं बदलतील, ही स्थिती विदर्भामध्ये कशी असू शकते, DMK factor असेल, मराठा आंदोलन असेल, OBC आंदोलन असेल, नेत्यांचे उपोषण असतील, या सगळ्या प्रकरणांबद्दल तुमची मतं काय आहेत, तुम्हाला काय वाटतं, या व्हिडिओबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.